तुळजापूर तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्ते सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झाले असून आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या हस्ते प्रवेश करण्यात आला आहे.
तुळजापूर तालुक्यातील असंख्य काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या हस्ते जे आहे प्रवेश करण्यात आले आहे. दादा, काय विजन असणार आहे, कशासाठी हा प्रवेश एकंदरीत होतोय, काय जिल्ह्याचा विजन असणार आहे समोर आपल्या?
आपण Dharashiv लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये विचार करत असताना आपल्या सर्वात महत्त्वाच्या ज्या गरजा आहेत त्याच्या बाबतीमध्ये आधी अभ्यास केला होता. स्वाभाविकच आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी गरज आहे ते शाश्वत पाण्याची, आणि शाश्वत पाणी आणायचं म्हटलं तर आपल्याला लांबून आणावं लागणार आहे. सांगली कोल्हापूरहून 100 किलोमीटरचा बोगदा करून आपण जवळजवळ 150 TMC पाणी आणण्याची योजना जी आहे ती आखलेली आहे. त्याबरोबरीने कृष्णा मराठवाडा प्रकल्प आहे, वॉटर ग्रीड प्रकल्प मराठवाड्याचा, तर या सर्व <clears throat> बाबींसाठी 20-25 हजार कोटी रुपये लागणार आहेत. लवकर काम करायचं म्हटलं तर स्वाभाविकच आहे की केंद्राची मदत लागणार आहे. परवा मोदी साहेब इथे आले होते, त्यांनी हा विषय मांडला आणि त्या बाबतीमध्ये आपल्याला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे पिण्याचं पाणी, मोठे उद्योग आपल्या भागात आणून रोजगार निर्मिती, त्याच्या माध्यमातून दरडोई उत्पन्न वाढवणं, आणि तिसरा विषय म्हणजे आपल्याकडे पर्यटन याला चालना देणं, धार्मिक पर्यटन, जसं अयोध्येला, उज्जैनला, काशीला कायापालट झालाय तसं तुळजापूरचा कायापालट करून करोडो भाविक इथे येतील आणि त्या भाविकांची सेवा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती व्हावी, अशा या तीन गोष्टींवरती आपण प्रामुख्याने काम करतोय. मग नळदुर्गचा किल्ला असेल किंवा तेरसारखं ठिकाण असेल, पूर्ण जिल्ह्यामध्ये पर्यटक यावे आणि पर्यटकाच्या माध्यमातून इथे अर्थकारणाला चालना मिळावी, उद्योग यावे, रोजगार निर्मिती व्हावी आणि शाश्वत पाण्याच्या माध्यमातून शेतीला अजून बळकटी मिळावी याच्यावरती आपला भर आहे. हे सर्व <clears throat> नवीन सहकारी जे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत ते याच मुद्द्यावरती करतायत की ऐतिहासिक निधी येतोय, ऐतिहासिक विकास कामं होत आहेत आणि आपल्या भागातल्या युवकांच्या ज्या आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी ताकदीने पावलं उचलत आहेत. खास करून आपले जे पालकमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून झालेली कामं हे सर्व जनतेच्या समोर आहेत आणि त्यामुळे जनता खंबीरपणे आपल्याला साथ देते. प्रत्येक ठिकाणी प्रचंड प्रतिसाद आहे. आज सकाळी मी पाडोळीला होतो, आता नळदुर्गला आहे, पुढे परांड्याला जाणार आहे. काल कळंबची सभा तर ऐतिहासिक झाली, प्रचंड उत्साहामध्ये इतके लोक होते आणि लोकांना समजतंय की आपल्या हिताचं काय आहे, आपल्याला खरोखर मदत कोण करू शकतं. आणि दुसरीकडे 5 वर्षामधली नौटंकी, निष्क्रियता ही देखील लोकांच्या समोर आहे.
जिल्ह्यात मिळत असलेला प्रतिसाद पाहून विरोधकांना काय आवाहन करणार आहात?
नाही, विरोधकांना मी काहीच आव्हान करणार नाहीये. त्यांनी खोटं बोलायचं जरा कमी करावं एवढं मात्र मी नक्की सांगेन. लोकांना कळतंय ना, लोक काय आता एकदा दोनदा ठीक आहे, लोकांना समजतंय की खोटारडेपणा आहे, नौटंकी आहे, बनवाबनवी आहे. कॉल रेकॉर्ड करायचे, आता मी माझे कॉल रेकॉर्ड कधी करतो का, कधी व्हायरल करतो का? हे बनवाबनवी जरा थांबवावी एवढं मात्र मी सांगेन.
अतिशय मोठ्या प्रमाणात नळदुर्ग शहरामध्ये अर्चनाताईंच्या उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच उत्साहाचं वातावरण एकूणच नळदुर्ग शहरामध्ये निर्माण झालेलं होतं. त्याचाच पुढचा भाग म्हणून आज सुनील मालक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली व कार्यतत्पर आमदार तुळजापूर तालुक्याचे राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसच्या असंख्य नेतृत्वाने व त्यांच्यासोबत त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमाणामध्ये नळदुर्ग शहरामध्ये प्रवेश घेतलेला आहे. निश्चितच या सगळ्यांच्यामुळं एक मोठी ऊर्जा नळदुर्ग शहरात निर्माण झालेली आहे व ती येणाऱ्या 7 तारखेला मतदान स्वरूपामध्ये दिसून येणार आहे.
का आपण एकंदरीत काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला?
सुनील मालकाचा प्रवेश झाल्यानंतर आम्हाला बी वाटलं की काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश करावा म्हणून आम्ही सुनील मालकाच्या मागं पूर्ण ताकदीनं प्रवेश केला आहे.
सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केला आपण, काय एकंदरीत विजन होता?
आज सुनील मालक भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे असंख्य नळदुर्गमधले काँग्रेसचे कार्यकर्ते सुनील मालकावर आम्हाला एक विश्वास आहे, त्या नात्यानं आम्ही सुनील मालकावर विश्वास ठेवून आम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि तुळजापूर तालुक्याची ताकद एक सुनील मालक चव्हाण आल्यामुळे तुळजापूर तालुक्यामध्ये अर्चनाताईंना 100% लीड भेटेल.